कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची शासनाने सोडवणूक करावी याकरता महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. त्या मोर्चात सहभागी होण्यासाठी रायगड जिल्ह्यातील पाच हजार प्राथमिक शिक्षक सामूहिक रजेवर राहत असल्यामुळे सर्व शाळा बंद राहणार आहेत. शाळा आणि विद्यार्थी यांच्या भवितव्यासाठी हे आंदोलन असल्याचे शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे. शिक्षकांना मूळ काम सोडून नको ती कामे प्रशासनाने दिल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना घडवणार की तुमची इतर कामे करणार, असा सवाल या शिक्षकांनी उपस्थित करत राज्य सरकारला घेराव घालण्यासाठी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा वळवला आहे. रायगडमधील सर्व प्राथमिक शाळेतील शिक्षक आज अलिबागमधील जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा घेऊन रवाना झालेत.
आज राज्यभर या रा महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना आपापल्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर कार्यालयावरती आक्रोश मोर्चा आयोजन केलेलं आहे. राज्य जर रायगड जिल्ह्याचा विचार केला तर राज्य जिल्ह्यातील जवळपास पाच हजार शिक्षक या मोर्चामध्ये असतील. राज्य शासन जे शिक्षणावरती अन्यायकारक धोरण राबवते त्या धोरणाच्या विरोधात हा खरा मोर्चा आहे. आम्हाला फक्त शिकवणं हा काम नाही आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त एकूण एकशे छप्पन प्रकारची कामं आम्हाला दिली जातात. अगदी एक वाड्या वस्त्यामध्ये टॉयलेट किती किंवा कोंबड्या किती, बकऱ्या किती, हे सुद्धा म्हणजे जे आमचं काम नाही, फक्त एम एस सी बी एकच खातं सोडलं तर बाकी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्हाला राबवून घेतात. आणि हे राबवू नये, आम्हाला फक्त मुलांना शिकू द्या, हीच आमची मागणी आहे. आणि जे काही अन्यायकारक धोरण आहेत, जर वीस पटापैकी एकच शिक्षक जर ठेवला आणि वीस पटात तर बहुतेक शाळा ह्या बंद होतील आणि या कोकण विभागात जवळपास चौदा हजार शिक्षक अतिरिक्त ठरतील.
पंचवीस सप्टेंबर महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी हा जो आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये मुख्यतः आत्ताच पंधरा मार्च दोन हजार चोवीसला शासनाने एक जी आर काढलेला आहे, तो म्हणजे संच मान्यतेचा. आणि त्या तो जर संच मान्यता त्याचा जी आर त्याची जर अंमलबजावणी झाली शासनाकडून तर हजारो शाळा बंद पडतील, हजारो शिक्षक बेकार होतील आणि वाड्या वस्तींमधली जी गरीब गो गरजू मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाला बाधा पोचू शकते. त्याचबरोबर आत्ता शिक्षक दिनाच्या निमित्ताने पाच सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने आणखीन एक जी आर काढलेला आहे, तो म्हणजे दहा आणि वीस पटाच्या शाळांपर्यंत एक सेवानिवृत्त शिक्षक आणि एक नियमित शिक्षक. जर असं केलं तर हे सेवानिवृत्त शिक्षकांची जर भरती केली तर काय होणार आहे, ह्या वाड्या वस्त्यांवरच्या ज्या शाळा आहेत त्या बंद पडतील आणि आज जे गोरगरिबांचं शिक्षण आम्ही देतोय जिल्हा परिषदेच्या शिक्षण शाळेच्या मार्फत ते संपूर्णपणे बंद होईल आणि भविष्यात सामान्य गरजू गरीब लोकांना शिक्षण घेणं फारच अवघड होईल.
आक्रोश हा जो आपला राज्यव्यापी मोर्चा आहे आमच्या शिक्षक संघटनांचा, तो शिक्षक संघटनांचा हा मोर्चा जो आहे तो आम्हा शिक्षकांसाठी तर आहेच, पण आमचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी असणारा हा मोर्चा आहे. आतापर्यंत शासनाने अनेक अशैक्षणिक कामं आमच्यावर लादली, ती कामं कुठेतरी बंद करावीत. ऑनलाईन कामं आम्हाला सतत रेग्युलर ऑनलाईन कामं असतात, त्या ऑनलाईन कामामुळे आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना शिकवायला वेळ मिळत नाही, तो वेळ मिळावा यासाठी ही ऑनलाईन कामं बंद करावी ही मागणी आमची शिक्षक संघटनांची आहे.